नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपणा सर्वांची यामीज कुकिंग खानदेशीमध्ये. बऱ्याचदा आपण पाहतो की लहान मुले हिरव्या पालेभाज्या खाण्याची टाळाटाळ करतात. मग एक आई म्हणून आपण वेगवेगळ्या युक्त्या शोधून त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने या पालेभाज्या खाऊ घालण्याचा प्रयत्न करत असतो. त्यांपैकीच आजची एक रेसिपी म्हणजे palak poori. तसं तर palakpoori आजपर्यंत तुम्ही सर्वांनी ट्राय केलेलीच असेल, पण बऱ्याचदा काय होतं ना की आपण केलेली palakpoori खूप जास्त तेलकट होते किंवा ती थोड्या वेळाने अतिशय वातड होते, त्यामुळे मुले ती खातसुद्धा नाहीत. तर अजिबात तेलकट न होणारी, वातड न होणारी, खूप काळ टम्म फुगलेली राहणारी अशी palakpoori करण्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. पालक ही कॅल्शियमने भरपूर अशी एक पालेभाजी आहे, पण तिची चव थोडीशी उग्र असते. त्यामुळे बऱ्याचदा तिचा उग्रपणा कमी करण्यासाठी तिला गरम पाण्यामध्ये उकळून घेतले जाते किंवा वाफवून घेतले जाते. परंतु उकळल्याने, वाफवल्याने तिच्यातील जीवनसत्व नष्ट होतात. त्यामुळे आज मी इथे न उकळता न वाफवताच पालकचा वापर करणार आहे. तर त्यासाठी मी इथे जवळपास 200 ग्रॅम पालक घेतलेला आहे. या पालकला निवडून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यात आपण हिची पेस्ट करून घेणार आहोत. पालकसोबतच एक हिरवी मिरची, 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व मी मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटून घेणार आहे. तर वाटल्यानंतर तिची छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर आता मी ही पेस्ट दुसऱ्या भांड्यात न काढता याच भांड्यामध्ये कणिक भिजवून घेणार आहे. मी 2 ते 3 मुलांना पुरतील एवढ्या palakpoori यात करत आहे, तर तेवढी कणिक या मिक्सरच्या भांड्यात व्यवस्थित बसेल. त्यामुळे मी फार पसारा न करता, फार भांडी न भरता झटपट इथे पुऱ्या तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे 1 चमचा गव्हाचे पीठ, 1 चमचा तांदळाची पिठी, 1 चमचा बेसन, 1 चमचा रवा घालून घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यात दादर आणि बाजरीचं पीठ सुद्धा घालू शकतात. तर ही सर्व पीठं घातल्यानंतर यात पालकचा उग्रपणा बॅलन्स करण्यासाठी मी 1 ते 1.5 चमचा दही घालून घेत आहे. सोबतच लाल तिखट, हळद, धणे पावडर, जिरे, ओवा, कसुरी मेथी, चवीपुरतं मीठ आणि तेल घालून घेत आहे. आणि यात पाणी ॲड न करताच याला मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेत आहे. तर सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे. जर तुम्हाला गरज वाटेल तरच या स्टेजवर पाणी टाका. दही आणि पालकची जी पेस्ट झालेली आहे तेवढ्याच पाण्यामध्ये ही कणिक मळून होणार आहे, त्यामुळे पाणी घालायची गरज नाही. कणिक जर फार कडक होत असेल तरच पाणी घाला आणि थोडा दाटसरच गोळा आपल्याला इथे भिजून घ्यायचा आहे, कारण पुऱ्यांची कणिक जर थोडी सैल असली तर पुऱ्या खूप जास्त तेल पितात, त्यामुळे त्या पुऱ्या खूप जास्त तेलकट दिसतात. त्यामुळे ही टीप लक्षात ठेवायची की ज्यावेळी आपण पुऱ्या करतो त्यावेळी आपल्या नेहमीच्या पोळ्यांच्या कणकेपेक्षा थोडासा घट्ट गोळा आपल्याला इथे मळायचा असतो.
तर इथे गोळा मळून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मिक्सरचं भांडंसुद्धा जास्त भरलेलं नाहीये, आपले हातही जास्त भरलेले नाही. झटपट इथे गोळा तयार झालेला आहे. हा गोळा दुसऱ्या एका भांड्यात काढून त्याला आपण फक्त थोडासा चिकन करून घेणार आहोत. गोळा व्यवस्थित मऊ झाल्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. पुरी लाटता येईल एवढ्या लिंबाच्या आकाराचे इथे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर हे सर्व गोळे तयार झालेले आहेत. या गोळ्यांपैकी एक गोळा घेऊन मी त्याला वरून थोडीशी तीळ लावून घेणार आहे आणि कोरडे पीठ लावून पुरी लाटून घेणार आहे. तीळ लावल्यामुळे या पुरीची पौष्टिकता सुद्धा वाढते. आता हिवाळ्याचे दिवस सुरू आहेत तर तीळ हा कॅल्शियमचा सोर्स आहे आणि एक उष्णतावर्धक पदार्थ आहे. त्यामुळे तुम्ही तीळ किंवा खसखस लावून घेतली तरी चालेल किंवा तुम्हाला काहीही लावायचे नसेल अशीच पुरी लाटली तरीसुद्धा हरकत नाही. पुरीचा आकार व्यवस्थित गोल दिसावा यासाठी मी इथे तिला वाटीने कापून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी इथे सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. इकडे कढईत तेलसुद्धा गरम ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि आपण यात आता एक एक पुरी ॲड करून तळून घेणार आहोत. तळताना गॅस अगदी कमी किंवा एकदम मोठा ठेवायचा नाहीये, तर मध्यम गॅसवर ही पुरी तळायची आहे. त्यामुळे पुरी सर्व बाजूंनी व्यवस्थित तळली जाते, तिच्यातला कच्चेपणा निघून जातो. जर आपण पुरी मंद आचेवर तळली तर ती पुरी खूप तेलकट होते आणि जर मोठ्या गॅसवर तळली तर पुरी आतमध्ये कच्ची राहते आणि वरून प्रचंड लाल होते. त्यामुळे मध्यम गॅसवरच या पुऱ्या तळायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी कचोरीसारखी टम्म ही पुरी फुगलेली आहे. तर इथं या पद्धतीने एक एक करून सर्व पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. अतिशय मस्त कुरकुरीत तरीसुद्धा मऊ टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि कमीत कमी तेलकट होतील अशा पुऱ्या आपण या ठिकाणी तयार करून घेतलेल्या आहेत. या पुऱ्या तुम्ही दही, टोमॅटो केचप, लोणचं किंवा अशाच खाल्ल्या तरीही हरकत नाही, कारण यात आपण सर्व मसाले टाकलेले आहेत. त्यामुळे छान मसाला पुरी तयार झालेली आहे. त्यामुळे मुलांना एक एक पुरी हातात दिली तर मुलं उभ्या उभ्यानेच ही पुरी संपवून टाकतात. इतक्या खमंग, खुसखुशीत आणि चविष्ट पुऱ्या इथे ह्या तयार होतात. तर मला आशा आहे रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.